शेवटी राज्यातील लाडक्या बहिणीसाठी 6व्या हप्त्याची खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याचे पैसे मिळणार. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी बहिणींना खुशखबर दिली. बहिणींच्या प्रतीक्षा आता संपली आहे. तब्बल 2 महिन्यांनंतर बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. 6व्या हप्त्याचा मुहूर्त ठरला. बहिणीच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार आहे. काही महिलांच्या खात्यात 2100 रुपये तर काही महिलांच्या खात्यात 9600 रुपये जमा होणार आहेत. प्रत्येक महिलेला लाभ मिळणार आहे. एकही महिला 6व्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही आहे. सर्वांना लाभ हा मिळणार आहे. कुठलेही अट, कुठलेही निकष सध्या तरी योजनेत लावले जाणार नाहीत. कोणतेही बदल योजनेत होणार नाहीत. सरसकट सर्व महिलांना लाभ मिळणार आहेत. 6वा हप्त्याचे 2100 रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहेत. एकही महिला या योजनेतून बाहेर केले जाणार नाहीत. शासनाकडून लाडक्या बहिणींना खूप मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता तुमच्या खात्यात नेमका कधी जमा करण्यात येणार आहेत? भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी 6व्या हप्त्याबाबत महिलांना काय खुशखबर दिली आहे? आता मिळणारा 6वा हप्ता हा तुम्हाला 1500 रुपयाचा असणार आहे की 1200 रुपयाचा असणार आहे, हे सविस्तर जाणून घेऊया. साथी व्हिडिओ नक्की पुन्हा पहा, कारण आता मिळणारा 6वा हप्ता हा नेमका कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. तसेच महिलांना हा हप्ता घेण्यासाठी सरकारने काय काम करण्यास सांगितलं आहे, तसेच योजनेमध्ये काही बदल होणार आहेत की खरोखर सरसकट त्या योजनेचा हप्ता हा महिलांना दिला जाणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पुन्हा पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तसेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 6व्या हप्त्याचे पैसे नेमके कधी जमा होणार आहे याबाबत जाणून घेऊया. तसेच हे पैसे तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत की 2100 रुपये मिळणार आहेत हे देखील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लाडकी बहीण योजनेत संदर्भात बाबत प्रसार माध्यमातून बोलताना महिलांना खुशखबर दिली आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजने संदर्भात 6व्या हप्ता महिलांना देण्यासाठी काही अडचण नाही आहे. ज्या काही अडचणी हा हप्ता देण्यासाठी येत आहे त्या आता दूर झाल्या असून आता बहिणींच्या खात्यावरती 6व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहे. तसेच हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी सांगितले की येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. लाभार्थी महिलेच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्याचा मार्ग देखील येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारे भाजपचे नेते माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी साम टीव्ही शो वर बोलताना सांगितले आहे. पुढे ते म्हणाले की मी स्वतः याबाबत उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी बोललो आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांना खात्यावरती येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा 100% जमा होणार आहे हे निश्चित झाले आहे. काही तांत्रिक बाबींवर सध्या काम सुरू आहे, कारण राज्यातील जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत डीबीटी प्रणालीद्वारे हे पैसे दिले जातात. ही प्रोसेस जेवढी सोपी वाटत असली तेवढ्याच प्रोसेसमध्ये अडचण देखील येत असतात. त्यामुळे आता या योजनेचा 6वा हप्ता महिलांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी काम हे सुरू झालेले असून सध्या काही तांत्रिक बाबीवरती काम हे सुरू झाले असून सध्या काही तांत्रिक बाबीवर या ठिकाणी काम हे सुरू आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसात हे काम पूर्ण होईल आणि हे काम पूर्ण होताच महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलेला बँक खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता हा जमा होणार आणि याबाबत महिलांच्या नोंदणी कृत नंबरवर वरती पैसे जमा झाल्याबाबतच SMS देखील येणार आहे. खरोखर ही माहिती महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तसेच ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरुवातीपासून आलेच नाही आहेत आणि त्याचा अर्ज हा मंजूर देखील झालेला आहे तर त्यांना देखील पैसे हे येणार आहेत. त्यांनी फक्त बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक करून ठेवणे महत्त्वाचे असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लाडक्या बहिणींना खरोखर मोठी खुशखबर दिली आहे. आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडकी बहीणच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजना 6व्या हप्ता हा 100% जमा होणार आहे. याबाबत त्यांनी साम टीव्ही सोबत बोलताना सांगितलं आहे आणि याबाबत त्यांनी उपमुख्यमंत्री श्री अजित पवार दादा यांच्याशी देखील वार्ता केलेली आहे. त्यामुळे हा आता लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता महिलांच्या बँक खात्यात येत्या 1 ते 2 दिवसात मध्ये जमा करण्याची सरकारकडून करण्यात आली आहे. मात्र सध्या तांत्रिक बाबींवरती काम हे सुरू असल्यामुळे अजून 1 ते 2 दिवस या ठिकाणी महिलांना थांबावे लागणार आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी खरोखर राज्यातील जवळपास 2 कोटी 50 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्त्याचा लाभ हा डीबीटी प्रणालीद्वारे दिला जातो आणि डीबीटी प्रणालीद्वारे मित्रांनो महिलांना दिला जातो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.